आज आपण गावची खबरच्या माध्यमातून खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी पाटील यांनी नुकताच कर्जत येथे झालेल्या सुनील तटकरे यांचा भव्य सत्कार सोहळ्यामध्ये शिंदे गटातून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपण त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्याजवळून आपण काही जाणून घेणार आहोत काही प्रश्नांवरती. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, तर आपण त्यांना स्वगृही परतण्याचा त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात त्यांना काय वाटतंय, अशा पद्धतीचा आपण त्यांना आज या ठिकाणी प्रश्न करतोय. भाऊ, आपण सांगा की राष्ट्रवादीमध्ये आपण पुन्हा स्वगृही परतलात, काय आपल्याला वाटतंय, काय भूमिका आपली?
मला अतिशय आनंद होतोय. शेवटी माझ्या पुन्हा एकदा पक्षामध्ये, कुटुंबामध्ये पुन्हा येतो आणि मानाने मला त्या मंडळींनी घरात पुन्हा एकदा घेतला आहे. अतिशय आनंद होतोय आणि मला आता काम करायला आवडेल.
असताना पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादीची ताकद निश्चितपणाने आपल्या प्रवेशामुळे, आपल्या सहकार्याच्या प्रवेशामुळे वाढलेली तर आहेच. कशा पद्धतीने आगामी निवडणुकीचं आपण काम करणार आहात, काय भूमिका असेल त्या आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये?
पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवारसाहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील आणि खऱ्या अर्थाने आमचे सर्वेसर्वा माझे गुरुवर्य, मार्गदर्शक आणि आम्ही मानणारे आमचे कुटुंब प्रमुख माननीय माजी मंत्री, या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब यांनी खऱ्या अर्थाने मला घेऊन पक्षामध्ये जी आणि सुधाकरजी भाऊ घारे यांनी पक्षात घेऊन जी खऱ्या अर्थाने आता जबाबदारी देखील दिली आणि त्या माध्यमातून ते असतील आणि माझे सर्व पदाधिकारी असतील, मला राज्य पातळीवर मला उपाध्यक्षपद दिलं आहे. खूप मोठी जबाबदारी माझ्या अपेक्षापेक्षा त्यांनी दिली आणि त्यांना मध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, ही त्यांची स्वतःची भावना असल्यामुळे साहेबांनी दिलेली जबाबदारी मी या सर्व पदाधिकारी म्हणजे आमच्या तालुक्यातले असतील, जिल्ह्यातले असतील, खोपोली शहरातले असतील, त्या साऱ्यांना गुणशनी संघटना कशी बांधावी हे माझ्यासाठी नवीन नाही. आपण पाहिलं असेल राष्ट्रवादी स्थापनेपासून मी प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पक्षाची अतिशय जबाबदारी असताना आपण त्या पद्धतीने काम केलं संघटना म्हणून. माझ्या नेते मंडळी त्या टायमाचे आमचे मसुरे साहेब असतील, दगडेबाई असतील, रोहिदास पाटील, स्वर्गीय रोहिदास पाटील असतील, या सर्व मंडळींना नेते मंडळींना घेऊन त्या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे काम केला, तरुण मंडळींना घेऊन काम केला आणि जवळजवळ 14-15 नगरसेवक खोपोली शहरामध्ये त्यावेळेस निवडून आणण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही खूप मोठी ताकद त्या ठिकाणी निर्माण केली होती आणि पुन्हा एकदा तीच ताकद निर्माण करण्यासाठी ही जबाबदारी साहेबांनी माझ्यावरती दिल्यामुळं मी आनंदाने ती स्वीकारली. स्वीकारली म्हणण्यापेक्षा माझ्या कुटुंबामध्ये मी परत आलो याचा मला जास्त आनंद आहे. आणि म्हणूनच आपण बोलल्याप्रमाणे स्थानिक माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना बरोबर घेऊन कुठलाही अपेक्षेने नाही, मी माझ्या जाहीर भाषणातून बोललो आहे, मला कुठल्या साहेबांनी ही जबाबदारी दिली ती नक्कीच प्रामाणिक कार्यकर्त्यांसाठी येणारी निवडणूक असेल ती कशी जिंकता येईल, त्यांच्यासाठी कसं काम करता येईल हे प्रामाणिकपणे मी साहेबांबरोबर ज्या काही अडचणी असतील त्या सोडून या ठिकाणी त्यांना विजय करण्यासाठी मी मात्र प्रामाणिक काम करणार आहे.
राष्ट्रवादीचा प्रवेश झाल्यानंतर शिंदे गटाकडून सोशल मीडियावरती, समाज माध्यमावरती आपल्यावरती जाहीरपणे टीका होते की आपल्याला कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवलं गेलं आहे, नगराध्यक्षपद असेल किंवा अन्य काही असतील, अशा प्रकारचं आपल्याला टीका केली जाते. या टीकाकारांना आपण कशा पद्धतीने उत्तर देणार आहात?
मी माझ्या जाहीर भाषणामधून बोललो आहे, म्हणजे कोणी असं बोलत नाही जाहीर भाषणामधून, मी जाहीर भाषणामधून बोललो. मी कुठल्याच अपेक्षा नाही, आपल्याला माहिती आहे मी ह्या ठिकाणी देखील म्हणजे साहेबांना अजून कसलाच आरक्षण पडला नाही, म्हणजे नगराध्यक्षाचं अजून आरक्षण पडायचं आहे आणि मी आरक्षण पडल्यानंतर जर गेलो असतो किंवा काय किंवा कुठला आमिषाला पलीकडून गेलो असतो तर तो भाग वेगळा आहे. तर तो टीकाकारांना टीका करत राहतो, मी माझं काम करत राहीन. आणि राहिला प्रश्न नगराध्यक्षासाठी गेलो असतो, नगराध्यक्ष ऑलरेडी माझा राष्ट्रवादीने केलेला आहे, तो पण कवी होते आणि तो थेट जनतेमधनं केला आहे आणि नक्कीच त्याची पुनरावृत्ती पुन्हा एकदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कोणी असू दे, कुठलं आरक्षण असू दे, त्यासाठी मी प्रामाणिक काम करणार आहे. मी कुठल्या त्या अपेक्षेने गेलेलो नाही.
ते होते नुकताच ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे ते खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी पाटील साहेब यांनी या ठिकाणी गावची खबरच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी खऱ्या अर्थानं सडेतोडपणे प्रश्नांना उत्तर दिलं आणि त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. धन्यवाद.